नमस्कार मंडळी, तुम्ही अनुभवला आहे का की वेळ जसा जसा जात आहे तसे तुमचे पाय आधी इतके मजबूत राहिले नाही? जिना चढणे किंवा लांब चालणे आधीपेक्षा अधिक थकवणारे वाटू शकते. कदाचित तुम्हाला अशक्तपणा, आकडी किंवा सांधेदुखीसुद्धा जाणवू लागली असेल. पण जर मी तुम्हाला सांगितले की तुमचे पाय हळूहळू अशक्त होत आहे आणि तुम्ही हे फक्त खाण्यापिण्याच्या सवयींनी सुधारू शकता, तुमचे शरीर मदतीची विनंती करत आहे आणि उपाय तुमच्या रोजच्या आहारातच दडलेला आहे. एका डॉक्टराच्या रूपात जो वृद्ध लोकांच्या स्नायूंच्या आरोग्यावर विशेष लक्ष देतो, तुमचा आहार थेट तुमच्या पायांच्या ताकदीवर किंवा सहनशक्तीवर परिणाम करतो. खूप कमी लोकांना माहीत आहे की काही विशेष खाद्यपदार्थ स्नायूंच्या क्षीणतेला रोखू शकतात आणि तुमच्या हालचाल क्षमतेला वयाबरोबर टिकवून ठेवू शकतात. समस्या अशी आहे की जर याकडे दुर्लक्ष केले गेले तर खूप उशीर होऊ शकतो. स्नायूंची कमजोरी अचानक येत नाही, ती हळूहळू वाढते आणि एक दिवस तुम्हाला कळते की खुर्चीवरून उठणे कठीण झाले आहे, चालताना त्रास होतोय किंवा तुमचा वारंवार तोल जात असतो. सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे यामुळे पडणे, हाडे मोडणे आणि अगदी स्वावलंबन गमावण्याचा धोका वाढतो. पण माझ्याकडे तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. जर तुम्हाला तुमच्या पायांची ताकद परत मिळवायची असेल, स्नायूंना मजबूत करायचं असेल आणि तुमच्या रोजच्या आयुष्यात अधिक ऊर्जा आणि सक्रियता आणायची असेल तर मी तुम्हाला काही अद्भुत खाद्यपदार्थ सांगणार आहे जे तुमचं आरोग्य बदलू शकतात. या खाद्यपदार्थांचे शास्त्रीय दृष्टिकोनातून सिद्ध झाले आहे की ते स्नायूंची सहनशक्ती वाढवतात, आकडे थांबवतात आणि हाडे मजबूत करतात, ज्यामुळे अस्थिंवर आणि हालचालींवर परिणाम करणाऱ्या इतर समस्यांचा धोका कमी होतो. फक्त प्रोटीन खाणे पुरेसे नाही. खूप लोकांना वाटतं की मांस खाल्ल्याने स्नायू मजबूत राहतात, पण सत्य त्यापेक्षा खूप वेगळं आहे. पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्स देखील खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांच्या अभावात शरीर आपली ताकद टिकवून ठेवू शकत नाही आणि पाय हळूहळू कमकुवत होत जातात. मला माहीत आहे की हे विचार करून भीती वाटू शकते की तुमचे स्नायू शांतपणे कमकुवत होत आहे, पण अजूनही तुमच्याकडे संधी आहे खूप उशीर होण्याआधी पाऊल उचलण्याची. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणते साधे पदार्थ तुमच्या पायांची ताकद टिकवून ठेवण्यास मदत करू शकतात आणि त्यांना तुमच्या आहारात कसे समाविष्ट करून तुम्ही अधिकाधिक फायदा घेऊ शकतात. या गोष्टी तुमच्यासाठी आयुष्यभर ताकदवान, सक्रिय आणि स्वावलंबी राहण्याची गुरुकिल्ली बनू शकतात. पण सुरुवात करण्याआधी कृपया कमेंटमध्ये तुमचे वय आणि शहर, जसे की चिपळूण, नाशिक, मुंबई नक्की लिहा आणि या चॅनल लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच आरोग्यविषयक माहिती मिळू शकेल जी तुमचे आणि तुमच्या आई वडिलांचे जीवन अधिक चांगले करू शकते. चला सुरुवात करूया. पहिला खाद्यपदार्थ पालक आणि पत्तागोबी. अनेक लोकांना वाटते की फक्त प्रोटीन आणि कॅल्शियम स्नायूंना आणि हाडांना आवश्यक असतात, पण अजून एक महत्त्वाचं खनिज आहे तर ते म्हणजे मॅग्नेशियम. हे स्नायूंच्या आकुंचनासाठी, व्यायामानंतर पुनर्प्राप्तीसाठी आणि अगदी वेदना व सूज रोखण्यासाठी आवश्यक आहे. भारतात पालक आणि पत्तागोबी अनेक ठिकाणी सरसोचा साग किंवा हक साग म्हणून ओळखले जातात. हे मॅग्नेशियमचे उत्कृष्ट स्रोत आहे. पालक आणि पत्तागोबीमध्ये असलेले मॅग्नेशियम थेट स्नायूंच्या आकुंचन आणि विश्रांतीवर परिणाम करते, ज्यामुळे आकडी थांबते, थकवा कमी होतो. हे विशेषतः त्या वृद्ध व्यक्तींसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना दिवसाच्या शेवटी पायात जडपणा किंवा थकवा जाणवतो किंवा जे सक्रिय राहू इच्छितात पण अडचणींना सामोरे जातात. याशिवाय मॅग्नेशियम पेशींमध्ये ऊर्जा निर्मितीत देखील मदत करते, ज्यामुळे तुमच्या स्नायूंना दिवसभर योग्य इंधन मिळत राहते. पालक आणि पत्तागोबीमध्ये आणखी एक महत्त्वाचा घटक आहे कॅल्शियम, जो हाडे मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा आहे. पण या दोघांची खासियत आहे की यामध्ये व्हिटॅमिन के देखील असते, जे कॅल्शियम सोबत एकत्र येऊन हाडांना मजबूत बनवते आणि फ्रॅक्चरच्या धोक्याला कमी करते. व्हिटॅमिन के कॅल्शियमला हाडांमध्ये स्थिर होण्यासाठी मदत करते, ज्यामुळे हाडे अधिक घनदाट आणि मजबूत बनतात. त्रेसष्ट वर्षीय शशिकला, ज्या pandharpur मध्ये राहतात, आधी दररोज जिना चढताना धाप लागत असे. जेव्हा त्यांच्या नातवाने त्यांना पालकाचा सूप आणि सरसोंचा साग खाण्याचा सल्ला दिला, त्यांनी दोन महिन्यात फरक जाणवला. आता त्या केवळ जिना सहज चढतात असं नाही, तर त्यांच्या गुडघ्यांमधील वेदना देखील खूप कमी झाल्या आहे. कसे खावे? पालकाचा सूप, पत्तागोबीची भाजी किंवा सरसोंचा साग, त्यात तुपाचा एक थेंब घालून चव आणि पोषण दोन्ही वाढवता येतात. प्रयत्न करा की आठवड्यातून किमान दोन वेळा या पालेभाज्या आपल्या जीवनात समाविष्ट आवर्जून करा. जेवणाबरोबर एक लिंबाचा शिंतोडा घातल्यास आयर्नचे शोषण अधिक चांगले होईल. इतकंच नाही, पालक आणि पत्तागोबीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढतात आणि सूज कमी करतात. याचा अर्थ असा की तुमच्या सांध्यांमध्ये आणि स्नायूंमध्ये वेदना कमी होतील आणि तुमच्या पायांना व्यायाम किंवा कामानंतर लवकर रिकव्हर होता येईल. जेव्हा माझ्या सहासष्ट वर्षीय काकी पार्वती पाटील यांनी त्यांच्या गुडघ्यांच्या त्रासासाठी प्रत्येक संध्याकाळी पालकाचा सूप प्यायला सुरुवात केली, तेव्हा केवळ चार आठवड्यातच त्यांना हलकं फुलकं चालण्यात फरक जाणवला आणि आता त्या त्यांच्या नातवंडांसोबत पार्कमध्ये खेळायला लागले आहेत. सायन्स मेडिकल विज्ञान आणि औषधी जर्नलमध्ये प्रकाशित एका रिसर्चमध्ये आढळले की मॅग्नेशियमयुक्त भाज्यांचे जसे पालक आणि पत्ताकोबी सेवन स्नायूंच्या कार्यक्षमतेमध्ये सुधारणा, थकवा कमी करणे आणि रिकव्हरी जलद होण्यात मदत करते. यामुळे हे सिद्ध होते की या भाज्या आहारात समाविष्ट करणे वयानुसार स्नायूंचे आरोग्य आणि गतिशीलता टिकवण्यासाठी किती महत्त्वाचे आहे. दुसरा खाद्यपदार्थ अक्रोड आणि बदाम. जर तुम्हाला तुमच्या पायांना मजबूत करायचे असेल आणि स्नायूंच्या थकव्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर अक्रोड आणि बदामाच्या ताकदीकडे दुर्लक्ष करता येणार नाही. हे खाद्यपदार्थ पोषक घटकांचा खरा खजिना आहे, जे स्नायूंच्या दुरुस्तीत, सूज कमी करण्यात आणि सांध्यांमध्ये ऊर्जा वाढवण्यात अत्यंत आवश्यक आहे. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्यामध्ये असलेले मॅग्नेशियमचे उच्च प्रमाण, जे स्नायूंच्या आकुंचन आणि विश्रांतीसाठी आवश्यक आहे. जर तुम्हाला वारंवार आकडी येत असेल किंवा तुमच्या पायांना लवकर थकवा येत असेल तर कदाचित तुमच्या शरीरात मॅग्नेशियमची कमतरता असू शकते. नियमितपणे अक्रोड आणि बदाम खाल्ल्याने स्नायूंची आकडी थांबते, सहनशक्ती वाढते आणि पाय अधिक मजबूत व चपळ बनतात.
मॅग्नेशियम व्यतिरिक्त अक्रोड आणि बदामामध्ये हेल्दी फॅट्स, विशेषतः ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स भरपूर प्रमाणात असतात, जे शरीरातील सूज कमी करण्यात मदत करतात. हे त्या लोकांसाठी अत्यंत आवश्यक आहे ज्यांना सांध्यांमध्ये वेदना आणि संधिवातासारख्या समस्या असतात. हे हेल्दी फॅट सांध्यांना स्निग्धता प्रदान करतात, ज्यामुळे चालताना, फिरताना किंवा कोणतीही शारीरिक क्रिया करताना आराम जाणवतो आणि वेदना कमी होते. पासष्ट वर्षीय सुधाकर देशमुख, जे नागपूरचे रहिवासी आहे, दररोज सकाळी बदाम आणि अक्रोड खायला लागले, जे त्यांच्या पत्नीने रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. तीन महिन्यात त्यांनी त्यांच्या पायांमध्ये अगदी हलकेपणा आणि कमी थकवा जाणवला. ते सांगतात की आता बाजारापर्यंत पायी जाणे त्यांच्यासाठी सोपे झाले आहे, जे आधी अत्यंत कठीण वाटायचे. कसे खावे? रात्रभर भिजवून सकाळी उपाशी पोटी बदाम आणि अक्रोड खा. ते थंडीमध्ये कोमट दूध किंवा दालियात मिसळूनही खाऊ शकता. प्रयत्न करा की दररोज भिजवलेले बदाम आणि अक्रोड नक्की खा. तिसरा खाद्यपदार्थ केळ. जर तुम्ही कधी रात्री किंवा व्यायामाच्या वेळी पायामध्ये वेदनादायक आकडी अनुभवली असेल तर तुम्हाला माहीत असेल की हे किती कष्टदायक असते. या समस्येपासून बचाव करण्याच्या सर्वात प्रभावी मार्गांपैकी एक आहे पोटॅशियमची पुरेशी मात्रा घेणे, जे स्नायूंच्या योग्य कार्यासाठी अत्यंत आवश्यक खनिज आहे. आणि जेव्हा पोटॅशियमची गोष्ट येते तेव्हा केळ हे त्याने भरलेलं फळ मानले जाते. पोटॅशियम शरीरात सोडियम आणि द्रव पदार्थांचे संतुलन राखते, ज्यामुळे स्नायूंचे आकुंचन आणि विश्रांती योग्य प्रकारे होते. जर शरीरात पोटॅशियमची कमतरता असेल तर स्नायूंमध्ये आकडी, वेदना आणि थकवा लवकर होऊ शकतो, ज्यामुळे पायामध्ये अशक्तपणा आणि थकवा वाढतो. केळ्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे यात नैसर्गिक कार्बोहायड्रेट्स असतात, जे त्वरित आणि स्थिर ऊर्जा प्रदान करतात. हे त्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे जे नेहमी चालतात, धावतात किंवा इतर कोणतीही शारीरिक क्रिया करतात ज्यामध्ये पायांची ताकद लागते. रिफाईंड साखरेपेक्षा वेगळं, केळ्यामध्ये असलेलं कार्ब्स हळूहळू रिलीज होतात, ज्यामुळे ऊर्जेचा स्तर स्थिर होतो आणि अचानक घसरण होत नाही. याशिवाय केळ्यामध्ये व्हिटॅमिन बी सिक्स देखील असतो, जो प्रोटीनच्या मेटाबॉलिझम आणि न्यूरोट्रान्समीटरच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावतो. हे केवळ स्नायूंना मजबूत करत नाही तर मज्जातंतू आणि स्नायूंमधील संवाद अधिक चांगला बनवतो, ज्यामुळे तुमच्या शरीराच्या हालचाली अधिक अचूक आणि प्रभावी होतात. चार्ल्स मेयो health विज्ञान जर्नलमध्ये प्रकाशित एका अभ्यासात पाहण्यात आलं आहे की वयोवृद्धांमध्ये पोटॅशियमचे पुरेसे सेवन स्नायूंच्या चांगल्या कार्यक्षमतेशी आणि आकडीच्या घटनांमध्ये घट होण्याशी संबंधित आहे. यामुळे हे स्पष्ट होते की आहारात केळ समाविष्ट करा स्नायूंचं आरोग्य आणि गतिशीलता टिकवून ठेवण्यासाठी किती आवश्यक आहे. चौऱ्याऐंशी वर्षीय गजानन कुलकर्णी रत्नागिरीहून, जे आधी जिना चढताना थांबून थांबून उभे राहत असत, त्यांनी त्यांच्या नाश्त्यात रोज एक केळ जोडलं. दोन महिन्यात त्यांना फरक जाणवला. त्यांच्या शब्दात, आता मी न थांबता टेरेसवर पोहोचतो आणि थकव्याचं नामोनिशाणही नाही. कसे खावे? नाश्त्यात एक केळ खा किंवा दुपारी थोडी भूक लागली असताना स्नॅकप्रमाणे घ्या. याला दही किंवा मूगफळीसोबत खाल्ल्यास प्रोटीन आणि ऊर्जेचे उत्कृष्ट त्रिकूट कॉम्बिनेशन तयार होते. चौथा खाद्यपदार्थ, दूध, पनीर आणि दही. जेव्हा पायांच्या ताकदी आणि आरोग्याबद्दल बोलले जाते तेव्हा लोक अनेकदा हाडांच्या महत्त्वाकडे दुर्लक्ष करतात. या बाबतीत डेअरी उत्पादने अतुलनीय आहेत. ती कॅल्शियमने भरलेली असतात, जे हाडांची घनता टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक आहे. यामुळे ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्यांना रोखता येते, ज्या वयानुसार पायांच्या अशक्तपणाचे एक मोठे कारण असते. ऑस्टिओपोरोसिस ही एक शांतपणे वाढणारी व्याधी आहे जी हाडे अशक्त करते, ज्यामुळे फ्रॅक्चरचा धोका वाढतो. आणि शरीराचा कोणता भाग सर्वाधिक प्रभावित होतो? अगदी बरोबर, पाय, कुल्ले, गुडघे आणि टाच हे असे भाग आहेत ज्यावर रोजचा भार येतो आणि जिथे पडण्याचा व इजा होण्याचा सर्वाधिक धोका असतो. चौऱ्याऐंशी वर्षीय जयश्री काकू, ज्या पनवेलमध्ये राहतात, गेल्या वर्षी पडून त्यांच्या कुल्ल्यात सौम्य फ्रॅक्चर झाला होता. डॉक्टरांनी त्यांना आहारात डेअरी उत्पादने वाढवण्याचा सल्ला दिला. त्यांनी सकाळी एक ग्लास दूध, दुपारी दही आणि रात्रीच्या जेवणात पनीरची भाजी समाविष्ट केली. आज सहा महिन्यानंतर त्यांच्या हाडांच्या ताकदीत सुधारणा झाली आहे आणि त्या पुन्हा आत्मविश्वासाने चालू लागल्या आहे. कॅल्शियम व्यतिरिक्त डेअरी उत्पादनांमध्ये व्हिटॅमिन डी देखील असतं, जे कॅल्शियमच्या शोषणासाठी आवश्यक आहे. खूप जास्त कॅल्शियम घेण्याचा काही फायदा नाही जर तुमचे शरीर त्याचा योग्य वापरच करू शकत नसेल. व्हिटॅमिन डी एक पूलसारखी भूमिका बजावते, जे कॅल्शियमला हाडांमध्ये स्थिर होण्यास मदत करते आणि त्यांना मजबूती व स्थैर्य देते. एक अजून कमी ओळखला जाणारा फायदा म्हणजे डेअरी उत्पादनांचा. त्यामध्ये प्रोटीनची चांगली मात्रा असते, जी स्नायूंना टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. उदाहरणार्थ, भारतात जो दाट घरचा दही तयार होतो त्यामध्ये प्रोटीनसह प्रोबायोटिक्स देखील असतात, जे आतड्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असतात. आणि हे का आवश्यक आहे? कारण निरोगी आतडी पोषक घटक अधिक चांगल्या पद्धतीने शोषून घेतात, ज्यामुळे तुमचे शरीर कॅल्शियम, प्रोटीन आणि इतर आवश्यक घटकांचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकते. कसे खावे? सकाळचे दूध हळद घालून प्या, दुपारी ताज्या दह्यासोबत पराठा खा आणि रात्री पनीरची भाजी खाण्याचा आनंद घ्या. प्रयत्न करा की गोड दही किंवा अगदी पॅक फ्लेवर असलेलं दही टाळा. हे साखरेनं भरलेलं असतात आणि फारसा फायदा पोहोचवत नाही. तसेच बार हँडमध्ये प्रकाशित एका रिसर्चमध्ये असे आढळले की डेअरी उत्पादने, विशेषतः दूध आणि दही यांचे नियमित सेवन वयोवृद्धांमध्ये हाडांची घनता वाढवणे आणि फ्रॅक्चरचा धोका कमी करणे याच्याशी संबंधित आहे. ज्यामुळे हे स्पष्टपणे दिसून येते की वयानुसार हाडांचे आरोग्य आणि हालचालींची क्षमता टिकवण्यासाठी डेअरीचा वापर किती आवश्यक आहे. पाचवा खाद्यपदार्थ म्हणजे फॅटी फिश, म्हणजे चिकनपणा असलेले मासे. जर तुम्हाला तुमचे पाय मजबूत ठेवायचे असतील आणि स्नायूंच्या नुकसानीपासून बचाव करायचा असेल तर आहारात फॅटी फिशचा समावेश करणे हा उत्तम उपाय आहे. पाश्चिमात्य देशामध्ये लोक सॅल्मन, सर्डिन आणि टुना खातात, पण भारतात रोहू, हिल्सा, पाम्फ्रेट आणि सुरमईसारखे मासे उत्तम पर्याय आहेत. यामध्ये उत्कृष्ट दर्जाचे प्रोटीन असते, जे स्नायूंच्या बांधणी आणि देखभालीस मदत करते, पण या माशांना खास बनवते. त्यामध्ये असलेले ओमेगा हे एक हेल्दी फॅट आहे, जे सुजेशी लढते आणि सांध्यांना चांगले बनवते. त्रेसष्ट वर्षीय चंद्रकांत म्हात्रे ठाणे येथून, जे पूर्वी सांधिवातामुळे चालताना अडचण अनुभवत होते, त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आठवड्यातून दोनदा रोहू आणि सुरमई खाणे सुरू केले. तीन महिन्यात त्यांच्या गुडघ्यांतील आकड आणि वेदनांमध्ये घट झाली आणि आता ते आधाराशिवाय चालायला जातात. क्रॉनिक इन्फ्लेमेशन म्हणजेच सातत्याने राहणारी सूज ही स्नायू आणि सांध्यांची सर्वात मोठी शत्रूंपैकी एक आहे, ज्यामुळे वेदना आणि हालचालींच्या अडचणी निर्माण होतात. ओमेगा ही सूज कमी करते, ज्यामुळे तुमच्या चालण्यामध्ये लवचिकता आणि ताकद टिकून राहते. हे विशेषतः त्या वृद्धांसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना सांधिवात किंवा वारंवार स्नायूमध्ये वेदनेची तक्रार असते. इतकेच नाही, फॅटी फिशमध्ये व्हिटॅमिन डी देखील असते, जे कॅल्शियमच्या शोषणास मदत करते आणि हाडे मजबूत करते, कारण पाय संपूर्ण शरीराचे वजन उचलतात. त्यामुळे हाडांचे निरोगी राहणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून फ्रॅक्चर आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्यांपासून बचाव होऊ शकेल. या माशांचा आणखी एक फायदा म्हणजे यामध्ये आढळणारे कोएन्झाईम क्यू टेन, जे स्नायूंच्या पेशींमध्ये ऊर्जा निर्माण करण्यात मदत करते. म्हणजे जर तुम्ही तुमच्या आहारात रोहू, सुरमई किंवा पाम्फ्रेटसारख्या माशांचा समावेश करता तर हे स्नायूंचा थकवा कमी करते आणि शारीरिक सहनशक्ती वाढवते, ज्यामुळे दैनंदिन कामे सुलभ आणि कमी थकवणारी बनतात. कसे खावे? आठवड्यातून दोन वेळा ग्रिल किंवा सौम्य मसालेदार रोहू किंवा सुरमई खा. माशाला डीप फ्राय करण्याऐवजी उकडून, भाजून किंवा ग्रिल करून खा, जेणेकरून त्यातील पोषक तत्व नष्ट होणार नाही. Journal of Muscle Loss and Muscle मध्ये प्रकाशित एका संशोधनात आढळून आले आहे की ओमेगा सेवनामुळे वृद्धांच्या स्नायू कार्यक्षमतेत सुधारणा होते, सूज कमी होते आणि ताकद वाढते, जे वयानुसार हालचालींची क्षमता आणि जीवनमान टिकून ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. सहावा खाद्यपदार्थ अंडी, एक खरं सुपरफूड. स्नायू मजबूत करण्याबद्दल बोलायचे झाल्यास अंड्यात केवळ उच्च दर्जाचे प्रोटीनच नसते, तर त्यामध्ये अनेक आवश्यक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स देखील असतात, जे ऊतकांच्या दुरुस्तीमध्ये मदत करतात. अंड्याचे प्रोटीन हे हाय बायोलॉजिकल व्हॅल्यू असलेले असते, म्हणजेच त्यात सर्व आवश्यक अमिनो ॲसिड्स असतात, जे तुमच्या शरीराला स्नायूंच्या निर्मितीसाठी आणि दुरुस्तीसाठी लागतात. हे विशेषतः महत्त्वाचे आहे कारण वय वाढल्यावर किंवा शारीरिक हालचाली कमी झाल्याने पायांची ताकद अनेकदा कमी होते. एक आणखी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्हिटॅमिन डीची उपस्थिती. हे एक असं पोषक तत्व आहे ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं, पण हे तुमच्या स्नायू किंवा हाडांच्या आरोग्यामध्ये थेट भूमिका बजावते. याच्या कमतरतेमुळे स्नायूमध्ये अशक्तपणा येऊ शकतो आणि पडण्याचा धोका वाढू शकतो. बासष्ट वर्षीय वैजयंती पांडे, ज्या यवतमाळमध्ये राहतात, यांना पूर्वी पायांमध्ये अशक्तपणा आणि संतुलनाची समस्या होती. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी दररोज एक उकडलेलं अंड आणि आठवड्यातून तीन वेळा ऑमलेट खाणे सुरू केले. दोन महिन्यांतच त्यांनी अनुभवले की जिना चढणे सोपे झाले आणि पायांमध्ये स्थिरता आली आहे. जर तुम्ही दररोज तुमच्या आहारात अंड्यांचा समावेश करता तर हे तुमच्या स्नायूंना योग्य प्रकारे कार्य करण्यासाठी आवश्यक आधार देते. प्रोटीन आणि व्हिटॅमिन डी व्यतिरिक्त अंड्यांमध्ये कोलिन देखील भरपूर प्रमाणात असते, हे एक अत्यावश्यक पोषक तत्व आहे जे मज्जातंतू आणि स्नायू यांच्यामध्ये योग्य समन्वय राखण्यासाठी मदत करते. कोलिन मज्जातंतू आणि स्नायूंच्या तंतूमधील संवाद सुधारतो, ज्यामुळे स्नायूंचा संकुचन आणि प्रतिसाद अधिक चांगला होतो. अंड्यांची आणखी एक खासियत ही आहे की ती तुम्हाला बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटू देतात. यामधील उच्च प्रथिनांच्या प्रमाणामुळे हे तुम्हाला गरजेपेक्षा जास्त प्रक्रिया केलेलं अन्न खाण्यापासून वाचवतात, ज्यामुळे तुमचे आहार संतुलित राहते आणि हे वृद्धांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कसे खावे? दररोज एक उकडलेलं अंड, कधी कधी अंड्याची भुर्जी किंवा ऑमलेटच्या स्वरूपात आणि आठवड्यातून एक दोन वेळा डाळ किंवा भाजीमध्ये मिसळून खाऊ शकता. लक्षात ठेवा, जास्त तेलात तळलेल्या अंड्यापासून दूर राहा. Journal of nutrition in ageing मध्ये प्रकाशित संशोधनाने सिद्ध केले की अंड्याचे सेवन स्नायूंच्या प्रमाणात आणि ताकदीत वाढ करण्यास मदत करते, ज्यामुळे स्नायूंच्या ऱ्हासापासून वाचता येते आणि गतिशीलता टिकवून ठेवता येते. सातवा खाद्यपदार्थ चिकन, ताकदीचा विश्वासू साथी. जेव्हा आपण आरोग्यदायी अन्नाची गोष्ट करतो तेव्हा चिकनचे नाव नक्की घेतलं जाते आणि हे अगदी बरोबर आहे. हे सर्वात चांगल्या लीन प्रोटीन स्रोतांपैकी एक आहे, जे स्नायूंच्या दुरुस्ती आणि विकासासाठी आवश्यक आहे. जर तुम्हाला वयानुसार तुमचे पाय मजबूत ठेवायचे असतील तर चिकनला तुमच्या रोजच्या आहारात समाविष्ट करायला हवे. चौसष्ट वर्षीय भास्कर जाधव बीडहून पूर्वी शेतात काम करताना पटकन थकत असत. त्यांचा मुलगा रोज संध्याकाळच्या जेवणात एक वाटी उकडलेले किंवा ग्रिल केलेले चिकन देऊ लागला. दोन महिन्यांनी भास्कर जाधव सांगतात, आता पुन्हा एकदा शेतात न थकता काम करू शकतो. इतर मांसांच्या तुलनेत अगदी चिकनमध्ये फॅट कमी असते, ज्यामुळे ते लोकांसाठी उत्तम पर्याय बनते जे स्नायूंची ताकद वाढवू इच्छितात आणि वजन नियंत्रणात ठेवू इच्छितात. निरोगी वजन राखणारे फार आवश्यक आहे, जेणेकरून पायांवर जास्त ताण येणार नाही आणि सांध्यांमध्ये वेदना किंवा सूज होण्याची शक्यता कमी राहील. चिकनमध्ये उच्च गुणवत्तेच्या प्रोटीनशिवाय व्हिटॅमिन बी सिक्स देखील असते, जे प्रोटीन आणि कार्बोहायड्रेटच्या चयापचयात मदत करते आणि स्नायूंना ती ऊर्जा देते जी त्यांना सक्रिय राहण्यासाठी आवश्यक असते. म्हणजे चिकन खाल्ल्याने शरीरात चपळता राहते आणि स्नायूंमध्ये पटकन थकवा जाणवत नाही. एक आणखी खास फायदा, चिकनमध्ये कोलेजन भरपूर प्रमाणात असते, विशेषतः जर तुम्ही ते हाडांसह आणि त्वचेसह खात असाल किंवा चिकन बोन सूप म्हणून घेत असाल. कोलेजन सांधे आणि लिगामेंटच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे, जे पायांना आधार देतात आणि तुमची हालचाल करण्याची क्षमता वर्षानुवर्षे टिकवून ठेवतात. कसे खावे? आठवड्यातून किमान दोन वेळा उकडलेले किंवा ग्रिल केलेलं चिकन खा आणि हिवाळ्यात चिकन बोन सूप अत्यंत लाभदायक असतो. लक्षात ठेवा, जास्त मसालेदार किंवा डीप फ्राय केलेल्या चिकनपासून दूर राहा. Journal of lean protein and health मध्ये प्रकाशित संशोधनात आढळले की चिकनसारख्या लीन प्रोटीनचे सेवन स्नायूंची ताकद वाढवते, सूज कमी करते आणि एकूण आरोग्य सुधारते, ज्यामुळे वयानुसार गतिशीलता आणि जीवनाची गुणवत्ता टिकवून ठेवण्यास देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतरचा आठवा अन्नपदार्थ आहे तर तो म्हणजे हिरव्या पानांच्या भाज्या.
हिरव्या पानांच्या भाज्या जसे की मेथी, सरसोंचा साग आणि बथुआ कॅल्शियम आणि फोलेटन भरलेले असतात. या केवळ हाडे मजबूत करत नाही तर रक्तप्रवाह देखील सुधारतात, ज्यामुळे स्नायूंना पोषक तत्वे अधिक चांगल्या प्रकारे पोहोचतात. यामधील अँटीऑक्सिडंट्स हे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढायला मदत करतात, जो स्नायूंना हानी पोहोचवू शकतो. सत्तर वर्षीय शकुंतला, ज्या चिपळूणमध्ये राहतात, रोज सकाळच्या न्याहारीत बथुआचा पराठा आणि दुपारी सरसोंचा साग घेतात. त्यांनी सांगितले की हिवाळ्यात जेव्हा त्या त्यांचा नियमित वापर करतात, त्यांच्या सांध्यांचा त्रास आणि पायांमधील जडपणा कमी होतो. कसे खावे? हिवाळ्यात सरसोंचा साग आणि बथुआचा पराठा उत्कृष्ट पर्याय आहे, तर उन्हाळ्यात मेथीची भाजी सौम्य मसाल्यांसह घ्या. प्रयत्न करा की आठवड्यातून किमान दोन वेळा हिरव्या पानांच्या भाज्या खाण्याची सवय देखील लावा. नववा खाद्यपदार्थ धान्य आणि डाळी. संपूर्ण धान्य आणि डाळी हे प्रथिने, फायबर आणि व्हिटॅमिन बीचे उत्तम स्रोत आहे. हे पोषक तत्वे स्नायूंना मजबूत ठेवण्यासाठी आणि रोजच्या क्रियाकलापांसाठी आवश्यक ऊर्जा पुरवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. डाळी जसे की मूग, मसूर आणि चणे वनस्पती आधारित प्रथिनांचे उत्कृष्ट स्रोत आहे, तर धान्य जसे की नाचणी, जव आणि बाजरी कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स पुरवतात, जे स्थिर ऊर्जा देतात. चौसष्ट वर्षीय श्रीधर जोशी जळगावहून रोज सकाळी नाश्त्यामध्ये मूग डाळीचे चिले आणि रात्री नाचणीची भाकरी खातात. ते सांगतात, आधी थोडं चालल्यावरच थकवा जाणवायचा, पण आता शरीरात ऊर्जा टिकून राहते आणि अधिक काम करण्याची हिंमत येते. कसे खावे? डाळीचा सूप, चण्याची भाजी किंवा नाचणी बाजरीच्या भाकऱ्या समाविष्ट करा. प्रयत्न करा की दररोजच्या जेवणात एक डाळ आणि एक संपूर्ण धान्य नक्की असावे. त्यानंतरचा दहावा खाद्यपदार्थ बिया, जवस, चिया आणि भोपळ्याच्या बिया. अशा बिया आरोग्यदायी फॅट्स, प्रथिने आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेले असतात. या बिया ओमेगा फॅटी ॲसिडचा एक चांगला वनस्पती स्रोत आहे, जे सूज कमी करतात आणि स्नायूंच्या पुनरुत्पादनात मदत करतात. यामध्ये असलेले मॅग्नेशियम आणि झिंक स्नायूंच्या आरोग्यासाठी आणि कार्यक्षमतेसाठी आवश्यक आहे, तर प्रथिने स्नायूंच्या बांधणी आणि दुरुस्तीत मदत करतात. सत्तर वर्षीय भाऊसाहेब लोंढे अमरावतीहून दररोज सकाळी दह्यामध्ये एक चमचा जवस आणि चिया बिया घालून खातात. त्यांनी सांगितले की माझ्या पायात आधी खूप एंटन व्हायची, पण आता रात्री आरामात झोप येते आणि सकाळी उठताच शरीर हलकं वाटतं. कसे खावे? बिया दह्यात, दालियात किंवा सॅलडमध्ये घालून खा. जवसाच्या बियांना थोडं भाजून पावडर करून भाकरीच्या पिठात देखील मळू शकता. आता आपला व्हिडिओ इथे संपतो, पण जाण्यापूर्वी मला जाणून घ्यायचं आहे, तुम्हाला या दहा फायदेशीर खाद्यपदार्थांविषयी आधीपासून माहिती होती का? यापैकी किती तुम्ही तुमच्या आहारात समाविष्ट करता? तुम्हाला या माहितीमध्ये काहीतरी असं वाटलं का जे ऐकून आश्चर्य वाटेल? लक्षात ठेवा, तुमच्या स्नायूंचं आरोग्य तुमच्या सक्रिय आणि आत्मनिर्भर जीवनाचं मुख्य बळ आहे. कृपया हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा मिळू शकेल. आम्हाला तुमचं मत ऐकून खूप आनंद होईल. खाली कमेंटमध्ये लिहून सांगा की तुम्हाला या कंटेंटबद्दल काय वाटतंय. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.